नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. जेवणानंतर mukhwas असेल तर जेवण पूर्ण झाल्याचा आनंद मिळतो. यासाठीच मी तुम्हाला खास रेसिपी दाखवणार आहे मुखवासाची. तर रेसिपी पाहूयाच आपण, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा video पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर आज आपण बनवणार आहोत Paan Masala Balls. अतिशय छान लागतात हे चवीला आणि कमी साहित्यात बनतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जे साहित्य मी पान म्हणजे नागरवेलीचं पान जे वापरणार आहे, ज्याला आपण विड्याचं पान म्हणतो, ते सोडून इतर साहित्य कोणत्याही ड्रायफ्रूटच्या दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर हे पान मसाला बॉल कसे बनवायचे त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. Paan Masala Balls बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. ही खायची म्हणजे विड्याची पानं घेतलेली आहेत, एक पंधरा पानं घेतलेली आहेत मी. त्यानंतर desiccated coconut तीन चमचे, चेरी ही बाजारात मिळते, ही मी अर्धी करून घेतलेली आहे, ह्याचे दोन पीस असे केलेले आहेत. ही साधारण सात ते आठ घेतलेले आहे. अर्धा चमचा गुलाब पाकळ्या आणि हे मिंट बॉल असतात, त्याच्यामध्ये बडीसोप ॲड असते किंवा बडीसोपचे सुद्धा असे रंगीत बॉल्स मिळतात, ते घेतलेले आहे चार चमचे, दोन चमचे गुलकंद, तीन चमचे टुटी फ्रुटी आणि तीन चमचे भाजलेली धणाडाळ आणि बडीसोप आहे भाजलेली, हे मिक्स मी करून घेतलेलं आहे. स्वतः आपण कृतीकडे वळूया. आता सगळ्यात आधी ही आपण पानं जी घेतलेली आहे त्याचे आपण देठ काढून घ्यायचे आहे. तर देठ काढताना हे पान असं फोल्ड करायचं आणि असा कट करायचा. आणि पानं जर जास्ती जून असतील म्हणजे शिरा जर ह्याच्या जास्ती जाड असेल तर शिरासुद्धा ह्याच्या काढून घ्यायच्या. सो हे मी ह्याची देठं मी काढून घेते सगळ्या पानांची. आणि पान जर असं खराब असेल कुठे तर तेवढा भागसुद्धा आपण इथून कट करून टाकायचा आहे. सगळी पानं छान अशी कट करून झालेली आहेत. आता ह्याला आपण बारीक ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. सो आता एक दोन तीन पानं अशी एकत्र घ्यायची, अशी एकत्र घ्यायची ही पानं आणि याला मधून एक असा एक कट द्यायचा आणि त्यानंतर असं फोल्ड करून ह्याची बारीक बारीक असे पीसेस करून घ्यायचे. हे तुम्ही बारीक मिक्सरला सुद्धा वाटलं तरी चालेल, एकदम त्याचे छान असे बारीक किंवा क्रशर असतो त्याच्यामध्ये केलं तरी चालेल. असे छान छान बारीक तुकडे करून घ्यायचे. पानं सगळी छान अशी कट करून झालेली आहेत. आता पुढे आपण ह्याची कृती कशी करायची ते पाहूया. आता एका बाउलमध्ये आपण सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपण घालूया गुलाबाच्या पाकळ्या, भाजली धणाडाळ आणि बडीसोप, desiccated coconut आणि हे जे रंगीत बॉल्स आहेत मिंट बॉल्स ते टाकते मी, टुटी फ्रुटी आणि शेवटी गुलकंद.
आणि सगळे जिन्नस आपण आता छान असे एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये ज्या सुगंधी सुपारी वगैरे मिळते हे मी रेकमेंड नाही करत, कारण कधी मुलंसुद्धा खातात. तर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या चवीप्रमाणे ते आवडीप्रमाणे तुम्ही ते टाकू शकता ह्याच्यामध्ये. हे सगळे जिन्नस छान एकत्र झालेले आहेत. आता ह्याच्यात फायनली आपण जे चॉप करून ठेवलेले पानं आहेत विड्याची ती आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि ह्याला छान हाताने मिक्स करायचं आहे नंतर, कारण हे चमच्याने मिक्स करता येत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये पानं घालून घेऊया आणि याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही असंच खाऊ शकता, सात ते आठ दिवस हे फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं, किंवा ह्याचे बॉल बनवू शकता. तर आपण ह्याचे बॉल बनवूया आणि ह्याला छान असं डेसिकेटेड कोकोनट लावून रेडी करूया. हा बॉल रेडी झालेला आहे. याला आता आपण डेसिकेटेड कोकोनट लावूया आणि कोट करूया. हा बॉल आपला पान मसाला बॉल खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर कमी साहित्यात आणि अतिशय छान लागणारे उत्तम चवीचा mukhwas हा नक्की तुम्ही बनवून पहा आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा नक्की मला कळवा. तसंच तुम्ही माझ्या कोणत्या रेसिपीज ट्राय केला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया असे एका छान आणि मस्त रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.